आगामी गुढीपाडवा आणि रमजान सणाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणावर विविध प्रकारचे खाद्यपदार्थ विक्रीसाठी दाखल झालेत. सण उत्सवाच्या काळामध्ये दूध आणि दुग्धयुक्त पदार्थांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. यामुळे मावा, पनीर, मिठाई यांसारख्या पदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर भेसळ आढळून येण्याचे प्रकार काही नवीन नाही आहेत. मात्र तरीही याकडे अन्न व औषध प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात असल्याचा प्रत्यय धुळ्यामध्ये आलाय. धुळे शहरातील Avdhaan एम I D सीमध्ये जवळपास अडीचशे ते तीनशे किलो भेसळयुक्त पनीर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर कारवाई करत जप्त केलंय.
एम ब्लॉक परिसरामध्ये एका पत्र्याच्या शेडमध्ये बनावट पनीर बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. अ, स्पॉटवर जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी मशनरीज, दूध, त्याच्यानंतर अ, पनीर बन त्यांनी बनावट पनीर बनवण्यासाठी जे मटेरियल आहे त्याच्यात केमिकलचे ड्रम्स, त्याच्यानंतर पावडर वगैरे तिथे मिळून आले. त्याची खात्री करण्यासाठी आम्ही तात्काळ फूड अँड ड्रग्सचे अधिकारी तसेच पशुवैद्यकीय अधिकारी यांना पाचारण केले. फूड अँड ड्रग्सच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्याचे सॅम्पल वगैरे घेतलेले आहेत. लॅबोरेटरीमध्ये चेक केल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल.
दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी पथकासह केलेल्या कारवाईत ऐंशी ते नव्वद हजार रुपये किमतीचे बनावट पनीर आणि इतर मुद्देमाल जप्त केला असून या पनीरचे नमुने विश्लेषणासाठी पाठवण्यात आलेत. दरम्यान या प्रकरणी विश्लेषणाचे रिपोर्ट आल्यानंतर कारवाई केली जाणार आहे. मात्र अन्न व औषध प्रशासनाकडून ही कारवाई होणं अपेक्षित असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून ही कारवाई करण्यात आल्यानं अन्न व औषध प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. तर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं पार पाडलेल्या या कारवाईचं सर्वसामान्य धुळेकरांकडून कौतुकही केलं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.